झूम करा, लक्ष्मी रोड दिसतोय, शोधा. आता दिसतोय. केवढा दिसतोय तो? एकदम छोटा. लक्ष्मी रोड खरंच एवढा छोटा आहे तो? म्हणजे पुण्याचा मेन रस्ता आहे. पण शिवाजी रोड आणि बाजीराव रोड का दिसतात त्यात मोठे? कारण हे जे गुगलनं तयार केलेलं आहे, हे Google is based on number of vehicles which are using that. त्यामुळे लक्ष्मी रोडचा वापर हा खूप कमी आहे आणि शिवाजी रोड आणि बाजी रोडचा वापर खूप जास्ती आहे. हा त्यातला फरक आहे. आता हाच धागा, याला म्हणतात आरटीओ. याच्यामध्ये आता प्रेझेंटेशन सुरू करतो, मी फास्ट घेतो. तर घे पुढे पुढे. की पुण्याचा ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आपण सगळ्यांना कल्पना आहे. पर्सेंटेज ऑफ एरिया पुण्याचा जो रोडच्या अंडर आहे तो 7.20% आहे. याच्यामध्ये काय वाढ होईल का पुढच्या काही वर्षात? रस्ते वाईड होणार आहेत, मोठे होणार आहेत, मोठे अतिक्रमण, सगळे रस्ते जसे 10 वर्षात 15 वर्षापूर्वी बाणेर रोड, विनोद रोड वाईट झाले, असे काही होण्याची पॉसिबिलिटी आहे? शिवाजी रोड वाईट झाला, बाजीराव रोड नाहीये, कारण आता आपण असं वाढू शकत नाही. So Pune will remain 7.20. तो याच्यामध्ये काही फरक होईल असं वाटत नाही. पण पुण्याला रिंग रोड आहे का? म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला इऑन IT park मधून बाणेरला जायचं, so what is option? तुम्ही इऑन पासून असं उलटीकडे जाता, असं रिंग रोडनी दिल्ली हैदराबाद सारखं बाणेरच्या पलीकडे येतात, तिथून आत येतात, हा नाही. सो तुम्हाला रस्त्यात गावाच्या मधूनच जायचं. तिसरं बघा, नंबर ऑफ व्हेकल्स. फक्त पुणे आरटीओच्या गाड्या 22ला होत्या 35 लाख आणि आता 23ला झाल्या 38 लाख, समजा तीन साडेतीन लाख. याच्यात पिंपरी चिंचवडच्या वाढवल्या, याच्यामध्ये बाहेरच्या येणाऱ्या गाड्या वाढवल्या, तर पुण्याची लोक वाहनाची संख्या is around 55 lakhs. आता याच्यामध्ये वाढ होणार आहे का पुढच्या 10 वर्षात? तर 10 वर्षात हे 55 लाख होतील, 1 कोटी. पण रस्ता 7.20च राहणार आहे. रस्ता वाढणार आहे का? रस्ता वाढणार नाही. पब्लिक ट्रान्सपोर्ट पुण्याचा 17% आहे. 17% is the public transport. आता याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे मुंबईचं पब्लिक ट्रान्सपोर्ट किती आहे? मुंबईचं एक जस्ट गीतेश माझ्यासाठी गुगल आहे, मुंबई लोकल डेली रायडरशिप काढणार. मुंबई local daily rider, daily passenger.
लोकलची की रोडवरची?
Local, local. So आपल्याकडे 17% आहे. पुण्याची लोकसंख्या 60 लाख पकडली तर आपल्याकडे सर्वसाधारण 7-8 लाख लोक आपल्याकडे यांनी जातात, बसने जातात.
किती आहे? 75 lakhs. So मुंबईला नुसत्या लोकललाच 75 लाख लोक जातात. प्लस बेस्ट पकडली की 1 कोटी क्रॉस होतो. प्लस मेट्रो पकडली की it is around 1.7, 1 crore 7 lakh. पुण्यात किती आहे? 8 लाख, 9 लाख, 10 लाख. पुढच्या 3 वर्षात, 5 वर्षात किती वाढणार आहे हो? मेट्रोनं झाली, मेट्रो किती वाढेल? 7 लाखाचं 14 लाख होईल. Is there a solution in rapid urban growth? Me Mumbai, Thane, Navi Mumbai, Bhiwandi, Kalyan, Dombivli, Mira Bhayandar हे सगळं पनवेल एकत्र केलं, Pune selling more units, flats than all taken together. So आपल्याकडे there is a rapid urbanization. आता याच्यामधून सो आपल्याला ट्रॅफिक सोल्युशन काय आहे याच्यात? सो हे वाढत राहणार आहे, काही सोल्युशन आहे? सो आम्ही तात्पुरत्या वेळात काय आहे का याच्याबद्दल विचार केला महानगरपालिकेने आम्ही. नेक्स्ट. तर एक सोल्युशन आहे, त्याचा अ ब क ड ट्रॅफिकची मुद्दाम घेतो इकडे. आर्टेरियल, सब आर्टेरियल आणि कलेक्टर स्ट्रीट. आता ह्याच्यामध्ये अजून एक कमर्शियल, रेसिडेन्शियल असं आहे कलेक्टर स्ट्रीट्समध्ये. आर्टेरियल रोड म्हणजे काय एवढं प्लीज समजून घ्या सगळ्यांनी. जे मी मगाशी नकाशे दाखवले आता तुम्हाला लक्षात येईल. A general term denoting streets primarily for through traffic. Lakshmi road through ट्रॅफिकला वापरत नाही. तुम्हाला इथून अलका टॉकीज चौकात जायचं आहे, कोणी कोण लक्ष्मी रोडवर जाणार नाही. तुम्ही जाल इकडून मालनाका, कुंभार वेस, कुंभार वेस खाली नदी, नदीच्या इथून निघून डायरेक्ट अलका टॉकीज. दुसरा काय वापराल? इथून स्वारगेट, स्वारगेट मधून टिळक रोड, टिळक रोड मधून अलका टॉकीज. लक्ष्मी रोड हा थ्रू ट्रॅफिकचा रस्ता नाही. रोड्स विथ नो फ्रंटेज. खरं तर आर्टेरियल रोड जेव्हा तयार केले जातात, गणेशखिंड रोड, नगर रोड, तुम्हाला तिथे कमर्शियल स्ट्रीट्स दिसतात का कुठे? छोटे छोटे दुकान आहेत. गणेशखिंड रोडला नाहीये, नगर रोडला नाहीये, इन्क्लुडिंग सोलापूर रोडला पण. सो ज्या वेळेला ते प्लॅन केले गेले होते त्यावेळेला आर्टेरियल रोड हा पकडला म्हणजे का ABCD traffic management arterial road आहे. वाघोली आर्टेरियल रोड आहे, पण आपण दोन्ही बाजूला आता दुकानं चालू केली, दुकानं चालू केली, जॅमिंग होणार. तर आर्टेरियल रोडला ती ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे. नेक्स्ट. सो आता मी जे आयडेंटिफाय करतोय याच्यामध्ये आता प्रॉब्लेम्स काय आहेत, तर हाय कॉस्ट ट्रॅफिक सोल्युशन्स आहेत, मीडियम कॉस्ट ट्रॅफिक सोल्युशन्स आहेत, रिंग रोड, हायवे, मेट्रो हे सगळं आहे. पण या सगळ्याला टाइम किती लागणार आहे? Not less than 5 years. Metro पूर्ण ऑपरेशनल दिल्लीमध्ये झाल्यानंतर, पूर्ण नेटवर्क झाल्यानंतर दिल्लीचे रायडरशिप वाढले. सो पुण्यात हे यायला अजून एक 7-8 वर्ष जाणार. So is there any solution which we can use? पुढच्या काही दिवसामध्ये, काही महिन्यामध्ये आपल्याला काही सोल्युशन मिळेल? ती प्रयत्न आहे, चुकू पण शकतो, पण हा एक आमचा थिओरॉटिकली आम्हाला वाटतं की this will be successful. Next.
सो या सोल्युशनला दोन आस्पेक्ट्स आहेत, low cost traffic management solution आणि हे एक सोल्युशन जे काही महिन्यामध्ये होऊ शकतं. नेक्स्ट. तर हे सोल्युशन्स ऑलरेडी ट्रॅफिक एक्सपर्ट्सने दिलेले आहेत. आता हे काय, IRC special publication 43, low cost traffic management techniques for urban road. त्याचे मेन ऑथर आहेत डॉक्टर पसरीचा आणि बाकीचे त्याच्याबरोबर आहेत. आता हे काही त्यांनी सांगितलेल्या गोष्टी ज्या आपण पुढे पुन्हा घेऊ आपण. नेक्स्ट. आणि दुसरी एक गाईडलाईन आहे, it is IRC guideline, 1990ची guideline आहे, guideline for capacity of urban roads in plain area. जे आमचा आता एम काय आहे? मुख्य रस्ते स्मूथ करणे. मुख्य रस्ते स्मूथ झाले की काय होणार? साईड आणि आपण टोल नाक्यापर्यंत आला, तुम्हाला जाम मिळतं का पुढे? मिळत. तुम्ही घाटात चढायला लागला, जाम मिळतं का तुम्हाला? थोडंफार. तुम्ही अमृतांजन ब्रिजच्या इथे गेला, जॅम मिळतं का तिथे? अमृतांजन ब्रिजच्या इथे गेला, there is a jam. कसं काय जॅम आलं? रस्त्याची विड्थ तेवढीच आहे, रस्ते तेवढेच आहेत, वाहनं तेवढीच आहेत, मग जॅम का आला? Because there is reduction in speed. Speed आणि कॅपॅसिटी ऑफ रोड याचा हा ग्राफ आहे. हा सायन्सने प्रूव्ह केलेला ग्राफ आहे. सो आता बघा, असे उभा ऍक्सिस आहे ना, उभा ऍक्सिस जो आहे हा स्पीड आहे आणि हा आहे तो आडवा ऍक्सिस आहे. तुम्ही घाटात वर चढून आला, तुम्ही माथ्यावरनच निघायला लागला, पुन्हा मोकळा मोकळा रस्ता होता. सो त्याचं कारण आहे, मी जर 5च्या स्पीडनं जर वाहन चालवलं तर या रस्त्यावरती, तेवढ्याच रस्त्यावरती 2000, 1500 वाहनं जातात. मी 10च्या स्पीडनं चालवलं तर तेवढ्याच रोडवर 2500 वाहनं जातात. मी जर 18 ते 20च्या स्पीडनं, मी याच्यामध्ये कुठेही 50चा स्पीड, 40चा स्पीड, शहरामधला स्पीड 30च्या वर नसावा. मी 18 ते 20चा स्पीड हा आयडियल स्पीड आहे, ह्याला क्यू मॅक्स म्हणतात. हा ग्राफ माझा नाही आहे, हा इंडियन रोड काँग्रेसने केलेला ग्राफ आहे. या स्पीड स्पीड ठेवला आपण तर तुम्हाला मुख्य रस्ते क्लिअर होतात. नेक्स्ट. आता बघा, हे पुन्हा इंडियन रोड काँग्रेसचं महत्वाचं आहे. सॉरी, तुम्हाला मी थोडंसं लेक्चर टाईप सांगतोय, त्याला कारण एवढंच आहे, तुम्हाला कळालं ना, तुम्ही आम्हाला सगळ्यांना सरळ करणार, तुम्हाला कळालं, तुम्ही सगळ्यांना सरळ. आता बघा, जंगली महाराज रोड वन वे झाला, त्याला कारण काय? टू वे रस्ता असता तर 1500 वाहनं जात होती, वन वे झाल्यावर 2400 जातात. तो 3 लेनचा रस्ता आहे, 2500 वाहनाच्या ऐवजी आता 4000 वाहनं जाऊ शकतात. तोच रस्ता आहे, तेच इन्फ्रास्ट्रक्चर आहे, फक्त मी त्यात वन वे केला की मी कॅपॅसिटी दुप्पटच्या आसपास जातो, दीडपटच्या आसपास जातो. 3 लेनचा रस्त्यापर्यंत कुठे डिवायडेड लिहिलेलं नाही. 3 लेनचा रस्ता, उदाहरणार्थ north main road, north main रोडला डिवायडर टाकू नका असं इन्स्ट्रक्शन आहे. आपण त्या रस्त्याला डिवायडर टाकलं, त्या रस्त्याची कॅपॅसिटी 2 लेनची राहिली. नॉर्थ मेन रोड आणि 1500 किंवा 2000चा, त्यामुळे तिथे जाम होणार आहे. काढावं न काढावं हे वेगळे विषय आहे. पण 4 लेनच्या पुढे जर तुम्ही गेला, 4 लेनच्या पुढे इथं अनडिवायडेड आहे, इथं डिवायडेड आहे. 4 लेनच्या पुढचा रस्ता डिवायडेड केला की कॅपॅसिटी वाढते 3600. सो जिथं 4 किंवा 4 पेक्षा मोठे लेन आहे तिथंच डिवायडर टाका असा नॉर्म आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांनी बघितलं असेल की जेल रोड पासून ते फायनान्स पर्यंत ते टाकले होते, ते मी काढायला सांगितले. काही नाही प्रॉब्लेम, ते स्मूथ चालतं. आपण डिवायडर टाकल्यामुळे अडथळा निर्माण करतो आणि अपघातजन्य परिस्थिती निर्माण होते. दुसरं, डिवायडरचे हाईट 4 आणि 6 डिवायडरचे हाईट, कर्ब स्लोप. आता हे सुद्धा तुम्हाला कळायला पाहिजे. म्हणजे मी आता येताना सीपी ऑफिसच्या साहेबांना पण दाखवलं, केराड चौकाची डावी बाजू बघा, तिथं कुंड्या आणि हे करून असं मोठं केलं इथं ती मधली जे डिवायडर असते तिची हाईट का असते माहिती का तेवढी डिवायडरचे? याच्यासाठी असं की पॅसेंजरने जाऊ नये, पब्लिकने क्रॉस करू नये, पादचाऱ्यांनी इकडून तिकडे जाऊ नये. पण वाहनासाठी नाही, वाहनासाठी 9 इंचाच्या वर गेलं कुठलं वाहन जाऊ शकत नाही, ग्राउंड क्लिअरन्स नसतं, ते फक्त पब्लिकसाठी. डिवायडर मोठा म्हणजे स्पीड वाढवा. सो नगर रोडला डिवायडर मोठा पाहिजे, सोलापूर रोडला मोठा पाहिजे. डिवायडर छोटा याचा अर्थ आहे की पादचारी मध्ये येतील, हळू चालू. सो बीटी कवडे रोड याच्यात तुम्हाला दिसणार नाही. बीटी कवडे रोड is काय? बीटी कवडे रोड हा लोकल स्ट्रीट आहे, तिथं एवढे डिवायडर टाकायचे नाही. ते एवढे डिवायडर टाकल्यामुळे तिथं अपघात होऊ शकतो. अपघात होईल नाही होईल याच्यापेक्षा दुसरा अजून अँगल आहे की we are wasting money. की हा छोटा 1 फुटाचा डिवायडर टाकला तरी चालेल. आता आम्ही याच्यावरती किर्लोस्कर ब्रिजवरती आम्ही तेच डिस्कस करत होतो, कसला डिवायडर टाकायला पाहिजे. तर किर्लोस्कर ब्रिजवरती आम्ही सजेस्ट केला फायनली की फक्त 1 फूट बाय 1 फूटचा डिवायडर टाका. या रस्त्याची फक्त 1 फूट जागा जाईल, 1 फूट उंचीचा होईल. का नको की किर्लोस्कर ब्रिजवर उंच डिवायडर? तर तिथं पादचारी इकडून तिकडे जातच नाहीत ना. खाली उतरल्यावर तुम्ही तिथं 1.2चा पॅराबोलिक टाका. सो यानं काय होईल, पैसे पण वाचतात, पण त्या डिवायडरचा अर्थ असा असतो की स्पीड वाढवा, आपण कमी करा. नेक्स्ट, की हे खूप छोटे आहे. सिग्नल्स जे आहेत ना, सिग्नल्स आर इनएफिशियंट ट्रॅफिक मध्ये. पण सिग्नल्स आपण का लावतो? आयदर सेफ्टी किंवा जाम होतो म्हणून. पण सिग्नलचा एक अँगल बघा सगळ्यांनी, म्हणजे आपण वन वे का वन वेला ट्रॅफिक वाढते आणि का वन वेला ट्रॅफिक जाम कमी होतो? ऑरेंज फेस मध्ये किती गाड्या जातात एका रस्त्यावरून दुसऱ्या रस्त्याला? तर शून्य. एखादी गाडी पुण्यात जातात, पण ऑरेंज फेस मध्ये गाड्या जाणं अपेक्षित नाही. त्याच म्हणजे आता सिग्नल सुरू व्हायचं आहे. सिग्नल सुरू झाल्या झाल्या पहिल्या ऑरेंज फेस मध्ये चौकाचा वापर शून्य. पहिल्या 2 सेकंदामध्ये 5 गाड्या जातात, दुसऱ्या 2 ते 4 सेकंद नंतर फ्री फ्लो सुरू होतो आणि सेकंद वाढवत जाल तुम्ही तेवढ्या सेकंदात 16-16 गाड्या जातात. म्हणजे काय, हे 8 अधिक हे 4, 12 सेकंद ट्रॅफिकचा युटिलायझेशन त्या चौकाचा मिनिमम असतो. वन वे मध्ये because signal सायकलच कमी होती, त्यामुळे तुम्हाला हे 12 सेकंद मिळतात आणि त्या रस्त्यावर it ends up fetching more vehicles. Next. So हे रस्ते आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत पुण्याचे. हे रस्ते याच्यासाठी आयडेंटिफाय केले की या रस्त्यावरती आता महानगरपालिका आणि पोलीस आता पूर्ण लक्ष केंद्रित करणार आहे. हे रस्त्याची यादी मी आपल्याला शेअर करतोय. हे रस्ते पुण्याच्या पूर्ण रस्त्याच्या फक्त 10 ते 12% रोड आहे. सो 2200 किलोमीटर रस्त्यापैकी हे फक्त 264 किलोमीटर आहे. कदाचित त्याच्यात अधिक 300ची मॅनपॉवर, 300 किलोमीटर वाढतील. हे साधारण 300 किलोमीटर जे होते. आता मला सांगा, आमची टेम्पोचा क्रेन आहे, आमची क्रेन किंवा टेम्पो आहे, कारवाईला कुठे जाते? गल्ली बोळ, इकडे तिकडे, शाळेच्या समोर, घराच्या मागे, इकडच्या पुढे. त्यांनी जर मेन रोडवरच राहिलं तर मेन रोड क्लिअर होते ना ट्रॅफिक प्रॉब्लेम. नेक्स्ट. आता हे रस्ते याच्यात दाखवले, मी ते देतो आपल्याला. नेक्स्ट. आता याच्यात काय आहे बघा, जे आम्ही काय करायचं ट्रॅफिक पोलिसांनी प्रायोरिटी ऍक्शन, टेम्पो, क्रेन, आम्ही आमच्या लोकांना सांगणार फक्त एवढंच बघायचं. त्याच्यानंतर वेळ मिळाला ना तर गल्लीबोळाचा तुम्ही मेन रोड क्लिअर ठेवा. सिग्नल सिस्टीम इम्प्रूव्ह आहे. हे सगळे रस्ते सिंक्रोनाइज केले. मेन प्रायोरिटी ऑन रोड या रस्त्याचे, जसं आपण मालदाका चौकात बघतो ना की कडेच्या गल्ल्याला कमी प्रायोरिटी, ह्याला 5 कडेच्या गल्ल्या जाम झाल्या तरी चालतील, मेन रोड जाम झाला की पाप आहे. पुढे immediate response to traffic jam. Traffic jam म्हणजे ट्रॅफिकच्या लोकांच्यासाठी Hindu Muslim or something communal riot की तिथं सगळ्यांनी पोचायचं ट्रॅफिक जॅम. आता आम्ही पोचत नाही. सो आम्ही आमच्या लोकांवर ते जॅम झालं ना, ट्रॅफिकचा सगळ्यात मोठा इश्यू is jam, तर त्यांनी पोचायला पाहिजे. पार्किंग एन्फोर्समेंट, रस्ते रुंद, कॅरेज विड्थ वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे, P1 P2 one side जे काय करायचं ते. सो याचा अभ्यास सगळे आमचे लोक पुढच्या काही दिवसामध्ये करतील. टर्न बॅन मी सांगितलं, भैरवबानाला चौकातून आपण शिवरको रोडला जायचंय तर फातिमानगर चौकातून राईट घेतले तर एकूण त्या चौकात जाणाऱ्या 7-8 हजार वाहनांपैकी फक्त 50 वाहनं राईटला जातात. मग तेवढ्यासाठी सिग्नल का? त्यांनी भैरवबालावर सरळ जावं, तिकडून आत यावं. There is option. So ते टर्न बॅन. स्पीड ब्रेकर फक्त मुख्य रस्त्यावरती शक्यतो नसावेत, प्रिफरेबली मेन रोडला रम्बलिंग स्ट्रीप असेल. नॅशनल हायवेला कुठं आपल्याला स्पीड ब्रेकर दिसत नाही, तिथं रंबलं स्ट्रीप. आमचंही म्हणणं मेन रोडला नको, साईड रोडला करायचं ते करा, पण जिथं आवश्यक आहे तिथं ठेवणार आम्ही. Traffic control devices, traffic segregation. म्हणजे आपण युनिव्हर्सिटीचं जाम काढण्यासाठी काय केलं होतं, हेवी व्हेकल बंदी केली थोडी, ऑटोमॅटिक ट्रॅफिक सेग्रिगेट झालं. हेवी व्हेकलने रात्री या तुम्हाला काही यायचं तेव्हा. सो असं बरेच segregation technique. Action on hawkers मी महानगरपालिकेत येतोय. लिगल ऍक्शन ऑन एस्टॅब्लिशमेंट, आता हे गरजेचं आहे. गॅरेज, कार विक्री, टू व्हीलर कार विक्री, रस्त्यावरती हॉटेल आहे, तुम्ही कुणाला म्हणजे वॉर्डन ठेवत नाही, काही नाही, तुमच्यामुळे जर ट्रॅफिक जॅम झालं तर त्या माणसाच्या विरुद्ध गुन्हाही दाखल केला जाईल की we will register offence. तुमच्यामुळे रस्त्यावरती त्रास होतोय, तुम्ही तुमचं ट्रॅफिक आत घेताय, we will register. अशा काही नोटिसेस आम्ही आतापर्यंत काही आस्थापनांना दिलेल्या आहेत, कदाचित ही गुन्हे दाखल होते. ऑटो स्टँड, बस स्टॉप मागे पुढे फरक पडतो. आपण बघाल सेंट्रल मॉल आहे, गणेश खिंडकडे येतो, आता तर बंद आहे त्यामुळे काही बघत नाही आपण. सेंट्रल मॉल मॉडेल कॉलनीत वळतो, त्यामुळे बस स्टॉप आहे, ही लाईन लागलेली असती, हा बस स्टॉप गाडी पुढे थांबलेली असती, सरळ जाणाऱ्यांना मिळत नाही. बस स्टॉप शिफ्ट केला तर होईल का, स्पीड वाढेल का? कोऑर्डिनेशन विथ लोकल अथॉरिटी, आता एक कोऑर्डिनेशनचा इश्यू आहे, तो आम्ही दोघं जण कंबाईंड सॉल्व्ह करायचा विचार आहे. सो खड्डा पडला की आम्ही त्याच्यावरती टाकू शकतो आणि मग ते त्यांच्यावरती रेस्ट्रिक्शन राहील की काही दिवसात तो, किती दिवसात तो बुजवला गेला. सिग्नलची लाईट बंद आहे, आता ती जबाबदारी आमच्याकडेच येते. सिग्नलची लाईट बल्ब गेला तर लोकांना त्रास होतो, आम्ही तो टाकला, त्या एजन्सीने तो काही दिवसात रिपेअर करायला, तर तसं एक सॉफ्टवेअर आम्ही कंबाईन करतोय. नेक्स्ट, महानगरपालिकेने काय करायचंय? Complete missing link. आता मिसिंग लिंक एक खूप मोठा टॉपिक आहे. या 32 रोडच्या व्यतिरिक्त आम्ही अजून 15 रोड असे आयडेंटिफाय केले की तिथं छोटी मोठी काही कामं केली तर ते रस्ते मेन रोड म्हणून चालते. तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो, मगरपट्ट्याच्या मागचा रस्ता वापर काय अब्सोल्यूट शून्य आणि मगरपट्टा रोड फुल ट्रॅफिक. कारण काय, 5-4 ठिकाणी बॉटल नाही आणि अप्रोच रोड. ते जर केलं, तुम्हाला गुगल मॅपवर दाखवते, तिथे एक ब्रिज पण बांधलेला आहे, ती कनेक्ट केला, ती मिसिंग लिंक झाली की लोकांनी किर्लोस्कर ब्रिजवरनं डायरेक्ट डावीकडे उतरायचं, डायरेक्ट मगरपट्टा रोडला लागायचं, मधून एक रस्ता होतोय आणि डायरेक्ट तुम्ही ताडीगुत्ता किंवा इकडे खाली जाऊ शकता. तर हे लिंक्स डेव्हलप करणं. पेंडिंग कोर्ट केसेस आपल्याला माहिती असेल, विद्यापीठ चौकामध्ये एक रस्त्याच्या मध्यभागी एकाला बोर्ड लावलेला आहे, कोर्ट केस आहे, कोणी याल तर बघा. तर ते प्रायोरिटीने घ्यावं या कोर्ट केसेस. वाईडनिंग, जसं जंगली महाराज रोडला परवा आम्ही बघितलं की फ्रंट मार्जिनमध्ये तुम्ही वेगळा वापर करताय, तर तुम्ही जर ते ओपन केले तर रस्त्यावरची वाहनं आत जातील आणि मग रस्त्यावरती थोडी जागा राहील एक्स्ट्रा. सिग्नल पोलिसांना ते देत आहेत, वॉटर लॉगिंग पॉईंट्स असेल, ट्रीच्या ब्रँचेस असेल, मॅनहोल्स असेल, पॉटहोल असेल, मीडियन पंक्चर असेल, सिग्नल मेंटेनन्स. सिग्नल आमच्याकडे थोड्या दिवसांनी येत असल्यामुळे ते महानगरपालिका इथं असल्यामुळे मला वाटतं हा एक थोडासा गॅप कमी होऊन खूप फायदा होईल. जिथं आवश्यक आहे, म्हणजे उदाहरणार्थ शनिपारला रेलिंग लागू शकते फुटपाथला, कॅरेज विड्थ वाढवण्यासाठी कोपरे वाईडनिंग करून घेणं, रस्त्याला डांबरीकरण करणं, हॉकर्स. आता सगळ्यात महत्वाचं is traffic engineering consultancy, त्याच्यावरती मला वाटतं आणखीन एक मोठं होईल. एक 24 तारखेच्या दरम्यान एक खूप चांगलं वेगळं प्रेझेंटेशन आहे, ते आपल्याला दाखवतो. याची आजच्या काळात खूप गरज आहे. म्हणजे ट्रॅफिक या रस्त्यात हा चौक मॅनेज करताना काय काय करता येईल. आता मला उदाहरणार्थ कुठला तरी एक चौक मॅनेज करायचा, हे मी ते मॅनेजमेंट चौकाचं कम्प्युटरमध्ये करू शकतो. प्रयोग लोकांच्यावरती करायच्या ऐवजी प्रयोग आधी कम्प्युटरवर करून मग प्रयोग. आम्ही विद्यापीठ चौकाने जे युटर्न मारले ना, तर तिथं बसेस 10 वेळा टर्न करून बघितलं, बसते का नाही बसते, इथं नाही बसत ना तिथं बसते, तर ते आपण कम्प्युटरवर प्रत्येक करू शकतो. रोड मार्किंग सायनेजेस, एक मोबाईल ॲप आमच्या कोऑर्डिनेशनचं. नेक्स्ट, पब्लिककडून आमच्या काही अपेक्षा या रस्त्यावरती की कृपया या रस्त्यावरती पार्किंग करू नका, मुख्य रस्त्यावरती कारवाई केली जाईल अन्यथा. हॉकिंग करू नका इकडे, इथेही आम्ही कारवाई करू. एन्क्रोचमेंट करू नका.
फ्रंट मार्जिन तुमचे असेल तर स्वतःहून द्या, शहरासाठी तुमची मदत होईल आम्हाला. काही सजेशन असतील तर द्या. साधारण 1 तारखेपासून ही योजना सुरू होणार आहे. 1 तारखेनंतर या रस्त्यावर कधीही जाम झालं तर तुम्हाला एक आम्ही व्हॉट्सअप नंबर, कंट्रोल रूमवर, ट्विटर देऊ. नागरिकांना विनंती, कृपया याच्यावरती कळवा. म्हणजे आमचे लोक कळवतील, पण सेकंड फीडबॅक नागरिकांनी दिला तर त्याचा खूप फायदा होईल. आपण सुद्धा आम्हाला देऊ शकता. आम्हाला मदत केली तर उत्तम ट्रॅफिक रेग्युलेशनसाठी त्याचा फायदा होईल. आणि काही बदल करायचे असतील, अनेक नागरिकांच्या डोक्यात काही बदल असेल तर कृपया असे बदल आमच्यापर्यंत द्यावे. नेक्स्ट. आम्हाला असं पाहिजे की हा डेटा ड्रिव्हन असावा, म्हणजे किती वाहनं आता जात आहेत या रस्त्यावर आणि 2 महिन्यांनी किती जातात हा डेटा आम्हाला मिळावा. हे कसं मिळेल? आजकाल कॅमेरा लावला की ऑटोमॅटिक डेटा काउंट करतो. तर ते लावण्यासाठी आम्ही नगरपालिकेला विनंती करतो. आता हा एक टायअप आम्ही करतो गुगल मॅप्स. चांगल्या पद्धतीनं आपल्याला कंजेशन डेटा कुणीच देऊ शकत नाही. हा डेटा आपल्याला मदत करेल की सिग्नल टायमिंग चेंजेस करण्यासाठी. हा डेटा आपल्याला मदत करेल की समजा आमच्या लोकांनी रिपोर्ट नाही केलं ट्रॅफिक जॅम, नागरिकांनी नाही केलं, पण गुगल मॅप आपल्याला रिपोर्ट करू शकेल की या रस्त्यावरती ट्रॅफिक जॅम होता. सो आम्ही हे रस्ते ठरवले, त्याला ट्रॅफिक जॅम आला ते देणार या रस्त्यावरती या आठवड्याचा ट्रॅफिक जॅमचा data. We will get Shivaji road किती वेळेला जॅम होता, किती वेळेला फ्री होता, मग कोण होता, मग कोण कारणीभूत होता. आमच्या लोकांचं काम फक्त जायचं नाही तर का जॅम झाला होता याचं अनालिसिस करणे. So we will get that data from Google. Traffic volume data, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, शनिवारी, रविवारी, सोमवारी, गुरुवारी, हे डेटा आम्हाला गुगलकडून मिळू शकतो. ॲनिमेशन सिम्युलेशन करूनच हे सगळं करायला पाहिजे. Use of traffic engineering knowledge. Next. See, ह्या काही मिसिंग लिंक्स आहेत, हे कदाचित तुम्हाला माहिती आहे की नाही माहिती नाही, तुम्हाला थोडक्यात सांगतो. हा मुंढवा चौक आहे. या मुंढवा चौकाच्या इकडे मागच्या बाजूला एक रेल्वे लाईन जाते. त्या रेल्वे लाईनच्या खाली 4.5 लेनचा, 5 लेनचा एक अंडरपास झालेला आहे ऑलरेडी, पण that is not connected to the other part. So तुम्ही इकडून अमनोराच्या इकडून तुम्ही इकडे राईटला आला किंवा इकडून जे जाणारे लोक इथून खराडीला जातात त्यांच्यासाठी इथून एक रस्ता उपलब्ध होईल. हा पुढे गेल्यावर हा ब्रिज ऑलमोस्ट संपत आलेला आहे. हा ब्रिज संपला, पलीकडे गेला की इथून हा रस्ता डायरेक्ट एक दर्गा आहे नगर रोडला, तिथे येतो. हा दुसरा रस्ता आहे, हा 15 नंबर पासून असाच इथून आता नवीन एक ब्रिज झालेला आहे, इथून वाघोलीला डायरेक्टली जातो. आणि एक तिसरा रस्ता इकडून पॅरलल आहे. म्हणजे तुम्ही जर इंडस्ट्रियल इस्टेट मधून गेला तर तुम्ही जहांगीरनगर म्हणून एक चौक आहे, तिथून ॲमनोराच्या मागे, ॲमनोराच्या इथून जर आपण पुढे गेलो साडेसतरा नळी, साडेसतरा नळीच्या इथून कॅनॉलच्या कडेने गेला तर तुम्ही या रस्त्याला डायरेक्टली हा रस्ता. हे मिसिंग लिंक्स आहेत. ह्या लिंक झाल्या तर काय होईल, ह्या मेन रोड म्हणून ऍक्ट होते आणि मग हा मेन रोड झाला की या एरियाचं कंजेशन कमी व्हायला सुरू होतं. सो लोकांना काय आहे की मोठे रस्ते झाले की ते अट्रॅक्ट करतात. मी रस्त्यावरती जॅमिंग केली की लोक गल्लीबोळातून जायला. सो आमचा एम आहे मुख्य रस्ते फास्ट करणं, जेणेकरून they will attract traffic, त्याची कॅपॅसिटी वाढावी. आता 3000 वाहनं जातात ते 4000 जातील आणि फायनली त्याच्याने डिकंजेस्ट होईल. ॲट एनी केस नेक्स्ट शेवटचं आपल्याला फक्त एक थोडक्यात दाखवतो what type of traffic solutions आम्ही बघतो. हा रस्ता आपल्या सगळ्यांना कल्पना आहे ना, हा नॉर्थ मेन रोड ते वेस्टिन हॉटेल, कल्याणी नगर जंक्शन, हा ताडीगुत्ता. हा बघा आत्ताची इमेज काढली, हा रस्ता ऑलरेडी जॅम आहे. या रस्त्यात कसं काढता येईल? नेक्स्ट, एक मिनिट, मागे मागे. आता याच्यामध्ये बघा इथून काहीतरी दिसतंय तुम्हाला आणि इथून अर्ध दिसतंय, इथून पुढे दिसतंय. नेक्स्ट. सो आम्ही नगरपालिकेबरोबर, नगरपालिका आम्हाला मदत करते. या बाजूला एक छोटं ब्लॉकेज होतं ते त्यांनी लगेच काढून दिलं. आता हा रस्ता जर आपण केला असा इथून मध्ये, म्हणजे इथं कार्निवल हॉटेल आहे, कार्निवल हॉटेल त्याच्या इथून हा रस्ता जर झाला तर this becomes one way. हा इकडून इकडे जायचा, हा इकडून इकडे, ट्रॅफिक जाम निघालच नाही, राहणारच नाही ट्रॅफिक जाम. हा रस्ता फक्त झाला, म्हणजे इकडून येणारे लोक इकडे वळतील डावीकडे, इकडून येणारे सरळ जातील, इकडून येणारे इकडे राईटच्या ऐवजी इकडे जातील आणि हे nonstop without any traffic signal चालू शकेल. सो हाही प्रोजेक्ट आम्ही घेतलेला आहे.